स्वागत आहे. मुलांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्र प्रवेश परीक्षेतील उतारा क्रमांक नऊ पाहणार आहोत. विविध स्पर्धा परीक्षेसाठी भाषा विषयातील उतारा अत्यंत महत्त्वाचा असतो आणि उपयुक्त असे उतारे आपण इथे पाहत आहोत. भाषा विषयातील उतारे कसे असतात, त्यावरील प्रश्न कशा प्रकारे विचारले जातात हे आपण पाहत आहोत. चला तर मुलांनो, आजचा आपला नववा उतारा आपण सुरू करूयात. उतारा वाचन आता आपण इथे सुरू करत आहोत. चला, सर्वांच्या स्क्रीनवर उतारा आला. आपण उतारा वाचन आता सुरू करूया. आपण जेथे पाहू तेथे परमेश्वर आहे, परंतु आपण आंधळे आहोत. पहा मुलांनो, आपण जेथे पाहू तेथे परमेश्वरच आहे. आपल्या सगळे आपल्या अवतीभोवती, आपल्या सभोवती सगळीकडे परमेश्वरच आहे, परंतु आपण आंधळे आहोत. मग पहा मुलांनो, आपण खरोखरच आंधळे आहोत का? तर नाही. आपण झाडामाडातच देव पाहतो, परंतु मानवातील देव आपणास दिसत नाही. पहा मुलांनो, आपण काय करतो, झाडामाडातच देव पाहतो, परंतु माणसातील देव आपणास दिसतो का? नाही. आपणास तीन हाता तीन तोंडाचा, आठ हातांचा असा देव पाहिजे असतो. पहा मुलांनो, आपणास कसा देव पाहिजे असतो? आपल्या आपणास तीन तोंडाचा, आठ हातांचा असा देव पाहिजे असतो. मनुष्याहून काही निराळा देव आपणास हवा असतो. पहा मुलांनो, माणसापेक्षा काहीतरी वेगळा देव आपल्याला पाहिजे असतो, हवा असतो. मनुष्याच्या रूपाने आपल्या शेजारी उभा असलेला परमेश्वर आपणास दिसत नाही. माणसाच्या रूपाने आपल्या शेजारी उभा असलेला देव परमेश्वर आपणास दिसतो का मुलांनो? तर नाही. या मानवाजवळ आपण भांडतो, त्याला आपण गुलाम करतो, त्याची कत्तल करतो आणि देवाची पूजा करू पाहतो. पहा मुलांनो, माणसा माणसांसोबतच आपण काय करतो, भांडतो, त्याला आपला गुलाम करू पाहतो, त्याची कत्तल करतो, त्याला मारतो आणि देवाची आपण काय करतो, पूजा करतो. भगवंतांना याचे आश्चर्य वाटते. हां, याचे आश्चर्य परमेश्वराला परमेश्वरालाही याचे आश्चर्य वाटते, देवालाही याचे आश्चर्य वाटते. अरे, मनुष्यातील देव आधी पहा, हा चालता बोलता देव आहे. तो आपल्याला काय सांगतो, माणसातील देव आधी पहा. हा कसा देव आहे मुलांनो? चालता बोलता देव आहे. याचे स्वरूप बघा, याला काय हवे नको नको ते पहा. दगडाच्या देवाला काय आवडते हेही आपण ठरवून टाकले. पहा मुलांनो, आपल्याला काय हवे, देवाला काय असतो? पहा मुलांनो, मनुष्य भगवंतांना आश्चर्य वाटते. अरे मनुष्यातील देव आधी पहा. देव काय सांगतो? माणसातील देव काय करा, आधी पहा. हा चालता बोलता देव आहे. हा कसा देव आहे? माणूस हा चालता बोलता देव आहे. याचे स्वरूप बघा, याला काय हवे नको नको ते पहा. हां, पण आपण हे पाहतो का? तर नाही. आपण आपण तर काय पाहतो? दगडाच्या देवा दगडामध्येच आपण देवाला पाहतो आणि ह्या दगडाच्या देवाला काय आवडते हेही आपण काय केलेलं आहे, ठरवून टाकलेलं आहे, हो की नाही? मग गणपतीला मोदक आवडतो, विठोबाला लोणी आवडते, खंडोबाला खोबरे हवे. परंतु मानवाला काय हवे याची विवंचना आपण कधी करतो काय? पहा मुलांनो, आपण हे ठरवून टाकलेलं आहे की गणपतीला मोदक आवडतो, विठोबाला लोणी आवडते, खंडोबाला खोबरे हवे. परंतु माणसाला काय पाहिजे, काय हवे याचा विचार आपण कधी करतो का? तर नाही. आपल्या सभोवती हा दोन हातांचा देव उभा आहे, त्याच्या पोटात अन्न नाही, त्याच्या अंगावर वस्त्र नाही, त्याच्या पूजेला येतो का धावून? पहा, आपल्या सभोवती आपल्या आसपास जो दोन हातांचा देव म्हणजे माणूस असतो, त्याच्या पोटात अन्न नाही, त्याच्या अंगावर वस्त्र नाही, याची आप याचा आपण कधी विचार करतो का मुलांनो? तर नाही. त्याच्या पूजेला येतो का धावून आपण? चला तर मुलांनो, आजचा आपला उतारा वाचन झालेला आहे. त्याच्यावरील प्रश्न आता आपण पाहूयात. चला, प्रश्न पहिला, या उतार्यात कोणाला देव म्हटले आहे? पर्याय क्रमांक ए मनुष्य, पर्याय क्रमांक बी खंडोबा, पर्याय क्रमांक सी गणपती, पर्याय क्रमांक डी विठोबा. चला तर मुलांनो, पाहूया आपण या प्रश्नाचे उत्तर. इथे आता उत्तरे येण्यास सुरुवात झालेली आहे. चला, आदित्यने उत्तर पाठवलं आहे मुलांनो ए, पर्याय क्रमांक ए. अंकिताने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. श्रावणीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. आनमने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. गौरवने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. श्रेयाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. पूर्वीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. महारुद्रने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक एक. गौर गौरंगने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. अनन्याने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. श्रावणीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. रामेश्वरीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. प्रांजलने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. स्वामीनाथनने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. आयुषने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. शिवानीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. कुंदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. मयंकने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. ऋषीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक एक.
चला तर मुलांनो, खूप छान, सर्वांचे खूप खूप अभिनंदन. सर्वांनी खूप छान उत्तर पाठवलं आहे. या उतार्यात पहा मुलांनो, प्रश्न पहिला, या उतार्यात कोणाला देव म्हटलं आहे? तर योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक ए मनुष्य. चला तर आपण आता यापुढील प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा, मनुष्यातील देव आधी पहा असे कोण म्हणत आहे मुलांनो? पर्याय क्रमांक ए मानव, पर्याय क्रमांक बी भगवंत, पर्याय क्रमांक सी आंधळे, पर्याय क्रमांक डी झाड माड. चला तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आपण पाहूया. श्रेया उगले म्हणत आहे पर्याय क्रमांक ए, आदित्य म्हणत आहे पर्याय क्रमांक बी, श्रावणी पर्याय क्रमांक बी, अनिकेत पर्याय क्रमांक बी, पूर्वी पर्याय क्रमांक बी, गौरव पर्याय क्रमांक बी, शिवानी पर्याय क्रमांक सी, गौरंग पर्याय क्रमांक बी, संकेत पर्याय क्रमांक बी, आरोही पर्याय क्रमांक बी, श्रेया पर्याय क्रमांक बी, अनन्या पर्याय क्रमांक बी, महारुद्र पर्याय क्रमांक दोन, स्वामीनाथन पर्याय क्रमांक बी, स्वरा पर्याय क्रमांक बी, श्रावणी पर्याय क्रमांक बी, रामेश्वरी पर्याय क्रमांक बी, आयुष आयुष पर्याय क्रमांक बी, प्रांजल पर्याय क्रमांक बी, आयुष परत पर्याय क्रमांक बी, मयंक पर्याय क्रमांक बी, ऋषी पर्याय क्रमांक दोन, आरोही पर्याय क्रमांक डी, आनम पर्याय क्रमांक बी. चला तर मुलांनो, पाहूया आपण या प्रश्नाचं योग्य उत्तर. खूप छान मुलांनो, खूप छान उत्तरे देत आहात. मनुष्यातील देव आधी पहा असे कोण म्हणत आहे? मनुष्यातील देव आधी पहा असे भगवंत म्हणत आहेत. चला तर आपण आता आपला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा, आपण कसली काळजी करत नाही? पर्याय क्रमांक ए अंगावर वस्त्र नाही याची, पर्याय क्रमांक बी पोटात अन्न नाही याची, पर्याय क्रमांक सी मानवाला काय हवे आहे याची, पर पर्याय क्रमांक डी आपण माणसाला गुलाम करतो याची. चला तर मुलांनो, आपण पाहूया याचे उत्तर. हा, इथे उत्तर येण्यास आता सुरुवात झाली आहे, पण पाहूया. आदित्यने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, अंकिताने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, आयुषने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, कुंदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए, म मयुरेशने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, गौरवने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, आयुषने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, श्रावणीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, संकेतने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, प्रांजलने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. पूर्वीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. अनन्याने उत्तर लिहायचं राहिलेलं आहे. गौरंगने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. शिवानीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. श्रेयाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. आयुषने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. महारुद्रने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. रामेश्वरीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. श्रावणीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. स्वामीनाथनने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. मयंकने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. कुंदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. आनमने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. ऋषीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक तीन. भक्तीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. पहा मुलांनो, प्रश्न होता आपण कसली काळजी करत नाही? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मानवाला काय हवे याची. आपण कशाची काळजी करत नाही? मानवाला काय हवे याची. प्रश्न चौथा, खंडोबाला काय हवे असते? पर्याय क्रमांक ए खोबरे, पर्याय क्रमांक बी मोदक, पर्याय क्रमांक सी लोणी, पर्याय क्रमांक डी अन्न. चला तर मुलांनो, पाहूया आपण या प्रश्नाचे योग्य उत्तर. आदित्यने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. अंकिताने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. संकेतने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. प्रांजलने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. गौरंगने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. श्रावणीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. श्रेयाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. शिवानीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. कुंदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. रामेश्वरीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. वेदिकाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. मयुरेशने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. श्रेयाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. श्रावणीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. आयुषने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. मयंकने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. चला तर मुलांनो, आता आपण या प्रश्नाचे उत्तर पाहूया. खंडोबाला काय हवे असते? पर्याय क्रमांक ए खोबरे. खंडोबाला काय हवे असते? खोबरे. प्रश्न पाचवा, मनुष्य हा कशा प्रकारचा देव आहे? पर्याय क्रमांक ए गुलाम, पर्याय क्रमांक बी आठ हातांचा, पर्याय क्रमांक सी तीन तोंडाचा, पर्याय क्रमांक डी चालता बोलता. पहा मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर आता आपण पाहूया.
इथे उत्तर येण्यास सुरुवात झाली आहे. पहा मुलांनो, प्रांजलने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए, अनन्याने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, आदित्यने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, कुंदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी, संकेतने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, गौरंगने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, गौरवने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, श्रावणीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, पूर्वीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, आयुषने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, रामेश्वरीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, श्रेयाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, शिवानीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, गायकवाडने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए, आयुषने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, मयुरेशने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी,
श्रावणीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, अमरने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, प्रांजलने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, अनन्याने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, भक्तीने उत्तर पाठवलं आहे.
पर्याय क्रमांक बी, मयंकने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, कुंदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, कुंदाने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक ए, आनमने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, भक्तीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, ऋषीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार, श्रेयाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. पहा मुलांनो, मनुष्य हा कशा प्रकारचा देव आहे? तर हा मनुष्य हा चालता बोलता देव आहे. कशा प्रकारचा देव आहे मनुष्य हा? चालता बोलता. चला तर मुलांनो, आता आपण आपला हा उतारा झालेला आहे. चला मुलांनो, उद्या आपली चाचणी परीक्षा आहे, तर सर्वांनी चांगली तयारी करायची आहे. आणि मुलांनो, सोमवारपासून आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षेतील परीक्षेला असलेले मराठी व्याकरण अभ्यासणार आहोत. आणि उद्या उद्याची आपली तासिका होणार नाही. उद्या पेपरसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बाय मुलांनो.